आम्ही त्यांना फोन केलेला होता आणि ते सांगत होते की वीस मिनिटात सोडणार आहेत, दहा मिनिटात सोडतो, असे काही बोलत असताना
संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला अनेक महिने लोटून गेलेत, तरी देखील देशमुख कुटुंबीय न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. या प्रकरणात रोज नवीन माहिती आणि पुरावे येत असले तरी देखील अजूनही एक प्रमुख आरोपी कृष्णा आंधळे हा फरार आहे. संतोष देशमुख यांचं अपहरण करून वाल्मिक गँग आणि त्याच्या टोळीनं कसं क्रूरपणे संतोष देशमुख यांची हत्या केली याचे व्हिडिओ आणि कॉल रेकॉर्डिंग आणि फोटो देखील समोर येऊन तपास यंत्रणा कारवाई करायला चालढकल का करत आहे असा सवाल उपस्थित केला जातोय. अशातच आता हे प्रकरण अंतिम टप्प्यात आलं असताना आता आणखी एक धक्कादायक गौप्यस्फोट करण्यात आलाय. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी हा गौप्यस्फोट केलाय. ज्या दिवशी संतोष देशमुख यांची हत्या झाली त्या दिवशी विष्णू चाटे याच्या राष्ट्रवादीच्या कार्यालयात वाल्मिक कराड बसले असल्या कारणानं आम्ही त्यांना फोन केला होता. त्यावेळी आम्ही दहा मिनिटात सोडतो, वीस मिनिटात सोडतो असं ते बोलत होते. वाल्मिक कराड सोबत आणखी काय बोलणं झालं हे मी कोर्टाला दिलं आहे, अशी धक्कादायक माहिती देशमुख यांनी दिली आहे.
सांगितलं.
हा
भावाला वाचवण्यासाठी तुम्ही वाल्मिक कराडला देखील फोन केला होता.
विष्णू चाटे जो त्याचं ऑफिस होतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं, त्या पक्षा कार्यालयामध्ये हे बसत असल्या कारणानं आम्ही त्यांना फोन केलेला होता आणि ते सांगत होते की वीस मिनिटात सोडणार आहेत, दहा मिनिटात सोडतो, असे काही बोलत असताना त्यांनी ज्या काही गोष्टी घडल्या त्या दिवशी त्या खूप अत्यंत वेदनादायी आहेत आणि जे काही समोर माहिती आहे जबाबातली आलेली ती समोर येणारच आहे कोर्टामध्ये.
तुम्ही वाल्मिक कराडला पण फोन केला होता वाचवण्यासाठी भावाला.
नाही, त्या संदर्भात आता मी काही ज्या गोष्टी आहेत त्या सल्ल्याने तुम्हाला सांगेल वेळोवेळी. आता मी त्यावर जास्त काही बोलणार नाही.
एकूणच धनंजय देशमुख यांच्या या दाव्यामुळे प्रकरणाला नवं वळण येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.